सांगली लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाराज असलेल्या काँग्रेसचा मेळावा पार पडल्यानंतर जिल्ह्यातील काँग्रेसनं महाविकास आघाडीचे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारासाठी कंबर कसली आहे. सांगलीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना ठाकरे गटाची संयुक्त बैठक पार पडली. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांच्यासह विकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. चंद्रहार पाटलांच्या उमेदवारीनंतर महाविकास आघाडीची पहिलीच संयुक्त बैठक पार पडली. यामध्ये चंद्रहार पाटलांच्या विजयासाठी एकजुटीनं प्रचार करण्याचा निर्धार जयंत पाटील आणि विश्वजित कदम यांनी बोलून दाखवला.
हे देशाच्या, महाराष्ट्राच्या व्यापक हितासाठी आपण या ठिकाणी आज आपल्याला पर्सनल जे काही व्यक्तिगत संबंध आहेत, व्यक्तिगत जिल्ह्यातले अनेकांचे आहेत, ते तिकडे बसलेले लोकांचे, तिकडे बसलेले, ते माझ्या पाठीमागे बसलेले लोकांचे, आणि म्हणून पर्सनल संबंध या निवडणुकीत आता बाजूला ठेवून पक्षीय स्तरावर आपल्याला जे काही काम करायचं असेल ते ताकदीने या ठिकाणी काम करावं लागेल. आणि म्हणून मला एकच विनंती करायची की गेल्या काही दिवसांपासून पानगुडे साहेब, अरुणांना इकडे सुमन वहिनी इथे समज गैरसमज अफवा खूप वेगळ्या आहेत. नेता तिकडे पण कार्यकर्ता दुसरीकडे, हा तिकडे पण ह्याचा उजवा आणि ह्याचा डावा तिकडे. म्हणजे नेमकं काय, आमच्याकडे शिस्त वेगळी आहे. माझ्या मतदारसंघात एकदा मी आदेश दिला की तसंच होणार आहे, तुम्ही त्याची काळजी करू नका, हे मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो. आणि माझ्या जोडीला आमच्याही मतदारसंघातले नेते आदरणीय अरुणांना आहेत, तिथे शरद भाऊ आहेत, अनेक अनेक मंडळी आहेत त्या ठिकाणी. त्या ठिकाणी असं सगळं जर व्यवस्थित नेता आणि कार्यकर्त्यामध्ये कुठेही जर काही चुकीच्या पद्धतीने होणार नसेल तर मला शंभर टक्के खात्री आहे की चांगल्या पद्धतीचं मताधिक्य आपल्याला चंद्राची या ठिकाणी मिळून मिळावं लागेल. थोडं नव्या युगातल्या, नव्या राजकीय काळातल्या नव्या काही अपेक्षा लोकांच्या असतात, सोशल मीडिया असेल, इतर काही गोष्टी असतील, या सगळ्यांवर थोडासाही आपल्याला भर द्यावा लागेल. कारण जे काही थोडंसं वातावरण झालं त्या वातावरणाच्या बळावर आज जिल्ह्यामध्ये काही लोक या ठिकाणी राजकारण किंवा लोकसभेची उमेदवारीचा प्रयत्न करतात, ते बरोबर ठीक आहे, हरकत काही नाही, लोकशाही आहे, प्रत्येक जण